तर त्याच्यात वाढ होईल. तर ह्या गोष्टीसाठी मी एक प्रबोधन वगैरे किंवा मग ट्रेनिंग वगैरे यांचे सेशन अरेंज करणार. तर अशा प्रकारचा प्लॅन आहे. आणि 100% मी काय राजकारणी नाही किंवा माझा पिंड राजकारणाचा नाहीये. मी माझं पूर्णपणे प्रोफेशनल बॅकग्राऊंड आहे आणि आमच्या खानदानामध्ये कोणी राजकारणामध्ये गेलेलं नाहीये. पण माझं याचं कारण काय की आपण लोकांना सांगण्यापेक्षा जर आपण ते या व्यवस्थेचा जर भाग बनलो तर 100% चांगल्या प्रकारचं काम आपण इथून करू शकतो. तर सगळ्यांना मी एवढंच विनंती करतो, भगिनी वर्ग, तुमचा लेक म्हणून किंवा तुमचा भाऊ म्हणून किंवा मुलगा म्हणून, तर तुम्ही मला एकदा निवडून द्या, मात्र मी तुमचा आशीर्वाद मिळू द्या. 100% तुमचं मत वाया जाणार नाही. आणि आजकाल धारणा अशी झालेली आहे की काय सगळे कुणी निवडून आलं तर ते काय काम करत नाहीत, सगळेजण फक्त निवडणुकीवरती येतात भेटतात, अशी लोकांचा समज झालाय. तर मी एवढं सांगतो की तुम्ही एक वेळेस हे मत द्या, 100% तुमचं मत वाया जाणार नाही आणि तुम्हाला 100% कळेल की मताची ताकद काय आहे. आणि सगळेजण आपण शिकलेले सवरलेले, आपल्याला विकासावर जर तुम्ही जर विचार करून जर मतदान केलं, आता भरपूर लोक भरपूर विचाराचे पक्ष पार्ट्या भरपूर लोक येतील, वेगवेगळे लोक प्रलोभन देतील तुम्हाला आणि तात्पुरते पैसे वाटण्याचा प्रकार चालू आहे बीडमध्ये खूप मोठा. तर तुम्ही विचार करा, जर ते आज तुम्हाला जे काही पैसे देतील 100% ते स्वतःच्या खिशातून देत नाही, जनसेवेसाठी कुणी उभा राहिले नाही. जे पैसे वाटतायत त्यांची अपेक्षा काय की जर तुम्हाला मी 5 देतोय तर उद्या भविष्यात तुम्हाला ते 10 काढायचे. तर अशा दृष्टीने लोक काय भरपूर लोक बीडमध्ये चालू आहेत. तर हा प्रकार तुम्ही थांबवायला पाहिजे आणि 100% पैसे वगैरे वाटणारे लोक आहेत त्यांच्याकडून थोडं लांब राहा आणि विकासावर विचार करा की कोण विकास आपला करेल वाटचा. तर एवढंच बोलतो मी, धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
आताच ॲडव्होकेट सतीश गायकवाड यांनी, जे प्रभाग क्रमांक 25 ब मध्ये उभे आहेत, त्यांनी सांगितलंय की नाल्या जर बघितल्या आपण तर 24 तास तुंबलेले असतात, वाहत्या नाहीये, ते बनवणाऱ्याचं सिस्टम वेगळं आहे. नाल्या ह्या स्वच्छ पाण्याने वाहिल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची पाणी साठवणूक होऊन जंतू डास झाले नाही पाहिजेत. आणि रस्त्याचाही तो प्रश्न आहे, खड्डेमय रस्ते आहेत ज्या ठिकाणी पाहतो त्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता जास्त आपल्याला पाहावयास मिळते. दुसरी गोष्ट अजून त्यांनी सांगितलं की नवयुवकांना रोजगार नाही, रोजगाराच्या संधी उपलब्ध करणार आहेत विविध महामंडळाच्या माध्यमातून, उद्योग केंद्राच्या माध्यमातून. आणि अजून एक प्रश्न त्यांनी असा उपस्थित केलाय की रात्री पाणी सोडलं जातं. किती मूर्खपणाचा विषय आहे हा, असं म्हणायला हरकत नाही की कोणाची बुद्धी एवढी भ्रष्ट झालेली होती की दिवसा लोकांना जागे असताना पाणी देत नाहीयेत, झोपल्यानंतर पाणी देते. आज खेडेगावामध्ये शेतकऱ्यांची बी अवस्था तीच आहे, दिवसा पाणी न देता रात्री देतात. असे मूर्ख राजकारणी बसलेले असल्यामुळे हे सगळ्या उलट्या पालट्या गोष्टी होतात. आपल्यासारखे सुशिक्षित तरुण या ठिकाणी उभं राहिल्यानंतर आपण म्हणालात की आम्ही दुसऱ्याला सांगण्यापेक्षा आपण स्वतः उभं राहून आपण ते प्रगती करू शकतो, विकास करू शकतो. त्याचबरोबर आपण इकडे आपण स्वातीताई ननवरे मॅडम आहेत प्रभाग क्रमांक 25 अ मध्ये, त्यांच्याकडे जाऊया, कारण त्यांना घर कसं चालवायचं हे चांगल्या गोष्टी माहिती आहेत. तर पाण्याचा काय प्रश्न आहे, पाणी संदर्भात आज 8-8 दिवस 15-15 दिवस वाट पाहावी लागते. आज आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये खूप काही धरणं आहेत, रोज पाणी 24 तास पाहिजे, लाईट 24 तास पाहिजे, ह्या गोष्टी न देता 15-15 दिवसाला पाणी देतात. किंवा महिलांच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय समस्या जाणवतात तुमच्या वार्डामध्ये, ते आपण थोडस आणि पुढील भविष्य तुमचं कसं आहे, काय विकासात्मक दृष्ट्या आहे ते आपण सांगा.
नमस्कार, मी स्वाती उतरेश्वर नन्नवरे, वार्ड क्रमांक 25 अ मधून उभे राहिले आहे. आमच्या पण सोमेश्वर नगरमध्ये कसलेच लाईटीचे पोल नाही, नाल्या व्यवस्थित नाहीत. ज्या नाल्या आहेत त्या लोकांनी बुजून टाकल्या, एवढं केलं. पाणी जायला रस्ता नाही, खूप प्रॉब्लेम आहे, रस्ता व्यवस्थित नाही. समोर सोमेश्वर नगर एवढं मोठं असून पुढच्या तोंडाला एवढी घाण आहे की रस्त्यांना खूप चलता पण येत नाही, एवढी बिकट परिस्थिती आहे. मला वाटतं ते रस्ते व्यवस्थित केले पाहिजेत, नाल्या व्यवस्थित झाल्या पाहिजेत. हे आतापर्यंत कुणीच केलेलं नाही, ते मी करून दाखवीन. नाल्या व्यवस्थित करेल, रस्ते व्यवस्थित करील. पुन्हा लाईटीचे पोल, लाईटीचे खंबे पूर्ण गल्लीत पाहिजेत. आम्ही स्वतःच्या घरची लाईट आमची तिसऱ्या गल्लीतून आली आणि वायर पण लावून देत नाही. ते म्हणतात नको, करंट उतरण आमच्या ह्याच्या घरात. एवढी परिस्थिती बिकट आहे. त्याच्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं मला वाटतं आणि मी होईन तेवढं जास्तीत जास्त चांगलं करण्याचा प्रयत्न करेन.
पाण्याच्या संदर्भात काय सांगू शकाल तुम्ही? आज जे 15-15 दिवसाला पाणी दिलं जातं.
सर, आमच्या तिकडं तर नळ आहे, नुसतं कनेक्शन दिले पण पाणीच नाही, कसलंच पाणी नाही. ज्याच्या तिथे बोर आहेत ते वापरतेत, नळच नाही. पलीकडच्या गल्लीत आहेत ते घेतेत आणि सोडत पण नाही. पहिले ते नळ नुसते पाईपलाईन करून सोडली, पण पाईपलाईन करून उपयोग नाही ना, त्याच्यात पाणी पण सोडलं पाहिजे. मग
पहा, सरकारचा अनागोंदी कारभार कशा पद्धतीने चालतो आपण यांच्या माध्यमातून ऐकलेलंच आहे की जिथं नागरिकांना सुविधाच नाहीयेत, रस्ता असेल, लाईट असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, तरी नगरपालिका ही दर वर्षाला कर वसूल करते आणि सक्तीने वसूल करते, दंडासहित वसूल करते. असा काही कायदा अजून तयार झाला नाही की यांच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे आपण.
घंटा गाडी पण येत नाही कचऱ्याची, कचऱ्याची घंटा गाडी येत नाही, काहीच नाही.
आता हे पहा, कचऱ्याच्या बाबतीमध्ये पण आज घरोघरी घंटागाड्या फिरतायत, लावलेल्या आहेत, त्यांचं पेमेंट दिलं जात आहे, परंतु घरापर्यंत गाडी पोहोचत नाही. रस्त्याची खूप म्हणजे कचऱ्याची तर एवढी समस्या भयंकर आहे.
खूपच प्रॉब्लेम.
तर आपण पाहिलं काँग्रेसचे जे उमेदवार आहेत हे निवडून आल्यानंतर विकासात्मक दृष्टीने काम करतील असं या ठिकाणी आपण जाणून घेतलं यांच्याकडनं आणि भरघोस मताने यांना विजयी करतील असं नागरिकांच्या या ठिकाणी आपण चर्चा पण घेणार आहोत. काही चर्चा पण आम्ही ऐकलेल्या आहेत.
काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश भोजगुटे दादांना विनंती करतो की आपण मी विकासात्मक दृष्टीने थोडक्यात काय सांगा?
काय म्हणते?
विकासात्मक दृष्टीनं आपल्या उमेदवार काय कसं पाऊल उचलतील?
प्रामुख्याने या निवडणुकीमध्ये विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहोत. शहराचा जो काही विकास राहिलेला आहे, कुठल्याही प्रकारचा विकास मागच्या कार्यकाळात झालेला नाही आणि म्हणून या ठिकाणी आता त्यांनी सांगितलं की पाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, नाल्यांचा प्रश्न आहे, एखाद्या वयोवृद्ध व्यक्तींसाठी पार्क नाहीये, बालकांसाठी गार्डन नाहीये, अनेक विषय, बस स्टँडचा विषय आपण आताच पाहिला आहे, सिव्हिल हॉस्पिटलचा, शहरामध्ये आपण जिल्हा परिषदच्या समोरच्या रस्त्याचा विषय असेल, अनेक असे भाग आहेत की या ठिकाणी विकासापासून कोसो दूर आहे. या ठिकाणी महिलांच्या शौचालयाचा मोठा प्रश्न आहे, शौचालय नाही आहे. पेठबीड सारख्या अनेक भागामध्ये आजही तिथे गेल्यावर स्लम एरियामध्ये पाठीमागच्या पावसाळ्यामध्ये पत्र्याच्या पन्हाळाचं पाणी काही लोक पिली पाण्याअभावी. मी त्या भागामध्ये भेटही दिली. रस्ते नाहीयेत, गुडघ्या एवढाली खड्डे रस्त्यामध्ये आहेत आणि या सगळे मुद्दे घेऊन आम्ही निश्चितपणे काँग्रेसच्या ताब्यामध्ये नगरपालिका आली आणि आमची माणसं निवडून आल्याच्या नंतर, आमचे उमेदवार निवडून आल्याच्या नंतर आमचा प्रामुख्याने विकास हाच अजेंडा आहे आणि विकास हेच आमचा.
आतापर्यंत आपण बीड जिल्हा पूर्ण बकास, शहर सुद्धा बकास या गोष्टीवर ऐकलेला आहे. आता विकासात्मक दृष्टीने आपल्याला ते ऐकायचं आहे, पाहायचं आहे, तर काँग्रेस पार्टी या पद्धतीनं निवडून आल्यानंतर चांगल्या पद्धतीने बीडचा विकास करण्याचा प्रयत्न करेल आणि भविष्यात बीड जिल्ह्याचं नाव देश पातळीवर नव्हे तर पूर्ण जगामध्ये जाईल, अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण अमूल्य असा आपला वेळ दिला, आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले, त्याबद्दल धन्यवाद.